दोष आदिवासी भागामध्ये आहे. खरं तर आज एक प्रकारचं आंदोलन या भागात छेडलंय. उद्या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची आंदोलनं होतील आणि जागोजागी निषेधाची आंदोलनं होतील. प्रशासनाच्या प्रत्येक व्यवस्थेला या पद्धतीने आम्ही अवगत करावू की या भागामध्ये, आदिवासी भागामध्ये अस्मितेशी खेळणारे हे आमचे या भूमीतले आमदार यांच्याकडनं ज्या पद्धतीचं वक्तव्य झालं त्याचा खरं तर आम्ही निषेध करतो.
निषेध करतो, निषेध करतो. माफी मागा, माफी मागा.
शरद सोनवणे माफी मागा.
अरे माफी मागा, माफी मागा.
शरद सोनवणे माफी मागा.
जनता आहे म्हणून वरती नेता आहे, जनता नसेल तर नेता होऊ शकत नाही.
बरोबर.
पण नेत्यांसाठी माझ्या तोंडातून जे अपशब्द गेले त्याबाबत दिलगिरी व्यक्त करतो आणि पुन्हा जे काय होईल ते संविधान भाषेत मी त्याची चर्चा करेल आणि नागपूरच्या अधिवेशनामध्ये सुद्धा या गोष्टीची वाच्यता करतो, एवढा शब्द आपल्या सर्वांना देतो.
धन्यवाद.
मी असा माणूस आहे, बिरसा मुंडाचा ड्रेस घालून एकटा बसले पायरीवर नागपूरच्या 3 दिवस. आणि ज्यावेळी इथं डीबीटी चालू केलं ना त्यावेळी पुण्यापासून तर नाशिकपर्यंत चालत गेलोय मी पायी पायी. कुठं आमदार चाललो ते तुम्हाला वाटतं मी तुम्ही त्या जाती जन्माला आले म्हणजे तुमचं बरोबर, मी त्या जाती जन्माला आले माझं काय चूक?
असा विषय नाही, असा विषय आम्ही त्याच्याशी बोलतच नाही.
आम्ही तुमच्या कामाबद्दल दादा, दादा, आम्ही
बघा, जाती धर्माचा विषय नाही. बघा, माझा मला एक माणूस की म्हणून एक कळतंय, हा ही जातीच्या भांडणच नाहीये,
दादा, एक मिनिट.
नाहीच आहे.
ही जातीची भांडणं नाही. उद्या त्या जागेवर, उद्या उईकेंच्या जागेवर समजा दुसऱ्या कुठल्याही खात्याचा मंत्री असेल, आमचं भांडण टोकाचं हे होणार. आणि संवेदना हा संवेदन कधी ठरवतो? आणि हे काय नाही, त्या पवित्र विधिमंडळामध्ये सुद्धा कधी कधी जातो त्यावेळेला सुद्धा आमचा हे काही व्हायला नाही पाहिजे. काय होतंय शेवटी एखाद्या गोष्टीचा बाण फुटला, बाण फुटला, आम्ही कुणासाठी भांडतो? बघा ह्या बाईची परिस्थिती मला सांगा, हिला वास येतो साहेब, मला ना इतके तिरस्कार आहे त्या शब्दाचा. अरे म्हणजे कुठल्या जगात तुम्ही सांगितलं स्पर्श अस्पृश्य आहे का? माझ्या आदिवासी बघले तुला वास येतो म्हणतो, त्या अधिकाऱ्याची एवढी हिंमत. त्याला म्हणत तू मला गोड बोला येऊ नको, इथं माझ्या जवळ सुद्धा थांबू नको, तुझी मी खात्याने या चौकशी लावणार.
ते बरोबर ना, केलंच
त्यांच्याबद्दल आम्ही काहीच म्हणत
तुमच्या
पाहिजे, आमचं
नाही.
कामाबद्दल आम्हाला बोलताना
म्हणणंच नाही त्याबद्दल काही,
त्यामुळे
आक्षेप
त्यांच्याबद्दल आमचं काहीच म्हणणं नाही.
तुम्ही काय म्हटले माझ्या
याबद्दल आमचं काहीच म्हणणं नाही.
तुमच्या
मंत्र्यांचा, तुम्ही म्हटले माझ्या मंत्र्यांचा अपमान झाला. अरे मी तर म्हणतो माझ्या जनतेचा अपमान झाला.
मंत्र हे बघा, मंत्र्याचा अपमान म्हणजे तो समाजाचा माणूस आहे.
नाही नाही, एक मिनिट दादा, एक मिनिट.
हे बघा,
बरं, आपण बसून चर्चा करू.
नाही नाही, एक
तुम्ही आलेत.
मला मान्य, ऐका जरा, ऐका, तरी सुद्धा ऐका, तुम्ही आता आले, आता हा विषय आपल्याला चौकटीत फ्रेम मध्ये
नाही नाही, तुम्ही एक मिनिट.
नक्की नक्की
ठेवायचा आहे.
नक्की नक्की नक्की.
नक्की दादा, नक्की दादा.
ही समजदार आहे, तुम्हाला माहिती आहे माझी जबाबदारी, मी हुशार आहे, माझं काम करण्याची पद्धत सगळ्यांना माहिती आहे. आपण आलात इथे, आपलं स्वागत करतो.
आणि आदिवासी मंत्री असू द्या किंवा आदिवासी समाज असू द्या, हे दोन्ही चेहरे मला दृष्टीने समान आहे.
जुन्नरचे आमदार शरद सोनवणे यांनी जुन्नरच्या पंचायत समितीमध्ये सर्व अधिकाऱ्यांची एकत्र बैठक घेऊन त्या बैठकीमध्ये सगळ्यांना कामाच्या नियोजनामध्ये मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर जनतेचे प्रश्न सोडावेत, सामान्य जनतेची अडवणूक होऊ नये अशा प्रकारचं मार्गदर्शन केलं. आदिवासी विकास प्रकल्पाचे अधिकारी देसाई ज्यावेळेस शरददा सोनवणे यांच्या कानाजवळ काही सांगायला गेले त्यावेळी शरददा सोनवणे यांनी जे काही शब्दप्रयोग केला त्याच्यामुळे आदिवासी जनतेच्या मनामध्ये भडका निर्माण झालेला आहे. आज शरद सोनवणे यांच्या निवासस्थानी रायगड या ठिकाणी आदिवासी बांधवांनी आंदोलन केलं, मोर्चा काढला होता. शरददा सोनवणे यांनी सुद्धा मला कोणाबद्दल वाईट बोलायचं नव्हतं आणि नाही, मी या जनतेसोबत आहे, त्यांनी या ठिकाणी दिलगिरी व्यक्त केलेली आहे. भविष्यकाळामध्ये संविधानिक पदावर असलेल्या व्यक्तींनी संविधानिक बोलायला हवं, याचं भान असायला हवं. ही सगळी मंडळी याबाबतची काळजी घेतील अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.